भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता आठ दिवस पाऊस पडतोय, काय म्हणतोय शेती पाणी?
शेतीच्या प- ह्या पाव अवकाळ्या पावसामुळे शेतीची वखरणीची, नांगरटीची कामं, शेत तयार करायची कामं ही रखडली. अचानक आलेल्या पावसामुळं कांदा पिकावाल्यांचे आमचे काढून झाल्या कांद्याच्या बाराख्या, थोडी धावपळ हायची. टोमॅटो चालू होती तर त्यांना क्रॅकिंग वाढलेली आहे टोमॅटोला आत्ता. कसा एक चिरटा वाढला त्याच्यावर, काळ्या ज्या बांधण्या लेट झाल्या त्यांच्यावर काळे डाग यायला लागले पावसामुळे आत्ता.
कुठले कुठले प्रादुर्भाव वाढले? इतर पिकांचं काय नुकसान?
इतर बी आता टोमॅटोचं नुकसानच आहे, कारल्यांचं पण अं, सुरेश नुकसानच आहे, भाजीपाला पिकांचं.
भाजीपाला पिकांचे भाजीपाला पिकांचे मुळीच अडचणीत आल्यामुळं झाडं काम करीनाशी झाली आहे. त्याच्यामुळं उत्पन्न घटलेले आहे. रात्रीचा पाऊस येतो, अं, फुलधारणा होत नाही. एखाद वेळेस आठ दिवसांनी, आत्ता तर मार्केट कमी आहे, पण आठ दिवसांनी अशी परिस्थिती आहे का म- माल म्हणता माल भेटणार नाही. त्यावेळेस खाणाऱ्याला पैसे देऊन माल भेटायचा नाही, अशी परिस्थिती होण्याची शक्यता वाटायला लागली.
अशोकराव, आज काय टोमॅटोला बाजारभाव?
आज टोमॅटोला शंभर ते दीडशे रुपये आणि चांगल्यात चांगल्या वाणाला पाचशे रुपये फक्त. आणि ते साऊ, विरांग ह्या जातीच्या मा चांगल्या एक नंबर क्वालिटी पाचशे रुपयापर्यंत गेली.
कुठल्या जातीच्या पण?
बाकीच्याला विचारलंच नाही कोणी. शंभर ते दीडशे रुपये. काही शेतकऱ्यांनी माल वापस घरी नेला. इतकी आवक वाढली का मार्केटमध्ये गाडी लावायला जागा नव्हती अशा पद्धती. आणि या पावसांमुळं टोमॅटोलाच नाही तर फ्लावर सारख्या वाणाला सुद्धा घाण्या, पांढरी माशीचा तो प्रादुर्भाव वाढल्यामुळं प्लॉटच्या प्लॉट बसायला लागले.
हम्म.
त्याच्यामुळं आता शेतकऱ्यावर इतकी नामुष्की उडली की घातलेले खिशातले पैसे पुन्हा वसूल होतील की नाही याची शंका आता निर्माण व्हायला लागली.
शंका आहे.
त्याच्यामुळं शेतकऱ्यावर ह्या पावसाने मोठा घाला घातलेला आहे. तसं पाहिलं तर नुकसानच, फायदा नाहीच, नुकसानच. आणि प्रचंड प्रमाणात असा आम्ही आमच्या आयुष्यामध्ये एवढा मे महिन्यातला पाऊस पहिल्यांदा पाहतोय, एवढा अवकाळी पाऊस.
भूगर्भातील पाण्याची पातळी वाढली.
वाढली. बोरमधून आता पाणी निघायला लागलं. आता तुम्हाला सांगितले दहा मिनिटाच्या अंतरावर बोरमधून वर वरून पाणी पडते आणि विहिरींची सुद्धा पाणी वाढलं.
बोर.
आता सतत आजचा चौदावा दिवस आहे पाऊस पडतोय, तो सतत चालू आहे दररोज.
आता उन्हाळ्यात पावसाळा आणि पावसाळ्यात पाऊस पडेल का?
निसर्गच असा बदललेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, हा अवकाळी ना इतका सत्यानाश करून जाणार आहे की जून महिन्यामध्ये नेमकी पेरण्या केल्यानंतर ते पेरण्या करायची भीती वाटते आता, का ते सुद्धा पेरण्या केल्यानंतर ते येतील का नाही, त्या उजून त्यांना पाणी सोडावं लागेल.
आता आपण निसर्गाला दोष देतो, मानवाची काही चूक नाही.
नाही, मानवाची चूक आहे म्हणा, आपण झाडे लावली पाहिजे किंवा इतर जे प्रदूषण आहे त्याच्यामुळं सुद्धा निसर्गावर आघात होतोच. निसर्ग माणसाची चूक नाही असं म्हणता येणार नाही, परंतु तरी आता पहिल्यासारखं राहिलं नाही. हवामान कम्प्लिटली बदलले. पहिलं कसं सात जूनच्या नंतरच आपण पावसाळा चालू व्हायचा, पण आता तसं नाही ना. आता पहा ना तुम्ही, हा अकरा मे पासूनच चालू झालाय.
सात मे पासून
म्हणजे ज्या वेळेस भर उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच वेळेस पावसाळा चालू झालाय. त्याच्यामुळं हा शेतकऱ्यांवर एक प्रकारचा आघात आहे.
यंदाचा टोमॅटोचा सीझन कसा आहे?
अवघड गेला. आता तुम्हाला सांगतो, मी माझी एक एकर टोमॅटो होती, लाख रुपयाच्या पुढे खर्च होता आणि कम्प्लिटली पहिल्या तोड्यापासून आत्ताच्या तोड्यापासून पन्नास रुपये ते दोनशे रुपयापर्यंत भाव लागले. एक लाख पाच हजार रुपये झालेत. मग पाच हजार रुपयात मजुरी आटपल का आपली? एक लाख रुपये तर नुसतं भांडवल आहे. त्याच्यात बाग संपला.
बाग संपला का?
आज होता, आज काही माल तर तो आज रिटर्न उजून आणलाय.
कुठल्या जातीचे
आपली चांप चांप म्हणून व्हरायटी, माल एकदम ओके होता.
टोमॅटो परत आणले मागे?
हो, मागं आणली, संपलीच नाही, कोणी शंभर रुपयाने सुद्धा घ्यायनी म्हणून पाठीमागं आणली.
आता नारायणगावला जे टोमॅटो मार्केट आहे, म्हणजे बाजार समितीने जी शेतकऱ्यांची सोय निर्माण केलेली आहे त्याबद्दल काही सूचना?
हम्म शेतकऱ्यांची सोय केली म्हणजे एका दिवसात जर सकाळी तुम्ही जर पाचशे रुपयांनी आणि आठशे रुपयांनी मागता आणि नंतर एक तासाभराने तुम्ही शंभर रुपयांनी खरेदी माल करता तोच, तर याच्यावर संचालक बॉडीने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे ना. एवढे बाजार काही लगेच रिवर्स होत नाही. आता माझी स्वतःची टोमॅटो पहिली गेल्या गेल्या दोनशे सव्वा दोनशे रुपयापर्यंत मागितली आणि नंतर तीच टोमॅटो शंभर आणि पन्नास रुपयांनी मागायला लागली. मी कसा देणार ना? असं शेतकरी पण शेतकऱ्याला चिंता निर्माण होती ना ती. त्याच्यामुळे मार्केट कमिटीने याच्याकडे काहीतरी लक्ष दिलंच पाहिजे ना. एवढी एका तासामध्ये एवढी लेवल वर आणि खाली झाली नाही पाहिजे.
शेअर मार्केट सारखं झाले टोमॅटोचं
हो, शेअर मार्केट सारखं झालंय.
तर टोमॅटो नाशवंत माल आहे. व्यापारी सुद्धा आपले शेतकऱ्यांची मुलं आहेत, हा आपल्याकडनं माल घेणार, बाहेर दूरवर पाठवणार, प्रवासामध्ये पावसाने सुद्धा ते टोमॅटो खराब होणार.
वाहतुकीमध्ये.
ही सुद्धा बाजू आपण समजून घेतली पाहिजे.
नाही नाही, ते सगळं आम्हाला मान्य आहे हो, परंतु आमचं म्हणणं एक आहे का एका तासामध्ये एवढं होऊ शकत नाही ना. मग तुम्ही पहिलं कसं आहे त्या त्या भावाने तुम्ही मागितलं.
म्हणजे मी व्यापाऱ्यांची बाजू घेत नाही, गैरसमज नको, नाही तर तुम्हाला
नाही नाही नाही, गैरसमज आमचा
नाही.
तुम्हाला असं वाटायचं मी व्यापाऱ्यांची बाजू घेतो.
नाहीये. नाही नाही, गैरसमज नाही, पण आमचं म्हणणं असं आहे की एक तासाच्या अगोदर तुम्ही जो माल तुम्ही दोनशे रुपयाने मागता तोच माल एक तासानंतर तुम्ही शंभर रुपयाने मागता.
टोमॅटो मार्केटची वेळ बदलली पाहिजे, लिलावाची याची मार्केटची सकाळची.
सकाळची वेळ काय हरकत नाही, बदलली नाही तरी पण पण याच्यामध्ये काहीतरी असा सर्व माल संपला जाईल. आपण नाही, लोकांचं असं म्हणणे आहे की बुवा भाजीपाल्याचं जसं मार्केट आहे ना बुवा बीट पद्धत, त्या पद्धतीने झालं तर काय हरकत नाही.
नाही, लोक काय म्हणतायत,
कारण तू
दोन विषय, तो बीटचा मी विषय घेतो पुढे.
हां
लोक असं म्हणतात सकाळी मार्केट लवकर असल्यामुळे शिळा माल विक्रीला येतो, त्याचा बाजारभाव परिणाम होतो, व्यापाऱ्यांनी खरेदी माल केला होतो, नंतर बिलबिला होतो.
हां
आणि मग व्यापाऱ्यांचं नुकसान होतं.
नाही नाही, ही कंप्लेंट व्यापाऱ्यांनी केली पाहिजे ना. व्यापाऱ्यांनी तसं म्हटलं पाहिजे ना, मार्केट कमिटीला तशा पद्धतीच्या व्यापाऱ्यांनी सूचना केल्या पाहिजे ना. व्यापाऱ्यांची आणि मार्केट कमिटीची मिटिंग होतीच ना, मग त्यावेळेस त्यांनी तशा पद्धतीची मार्केट कमिटीला सूचना केली पाहिजे.
त्यावेळेस
हे कोणी ठरवलंय? पहिलं आपण दिवसभरात माल घालतच होतो ना, मग आता हे कोणी ठरवलं?
नाही, कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये वेळ बदलली होती,
मार्केट कमिटीनं ठरवलं. मग ठीक आहे ना, आता कोरोना गेलेला होता ना मधल्या काळामध्ये, मग वेळ बदलली पाहिजे ना,
आता बदलली पाहिजे का नको?
बदलले पाहिजे, दिवसभर दिवसभरच चाललं पाहिजे.
बदलली पाहिजे. उलट फ्रेश माल गेल्यानंतर दोन रुपये जास्त घडतील शेतकऱ्यांचे.
जास्त मिळते, शेतकऱ्याचा फायदा आहे आणि व्यापाऱ्याचा पण फायदा आहे.
हा
आता नारायणगाव मार्केटचा कारभार पारदर्शक आहे, व्यापारी चांगले आहेत, इतर ठिकाणून इथं लोक टोमॅटो विकायला आणतायत.
हो,
काय तुमची सूचना किंवा काय व्हायला पाहिजे?
आमची सूचना हीच आहे, प्रमाणापेक्षा माल जास्त मार्केटमध्ये कोणत्याही जाऊ द्या, तिथली बाजार लेवल खाली येते. तर आज बीड पासून माल येतो इथं या नारायणगाव मार्केटमध्ये, मग तिकडं संगमनेर मार्केट आहे, तिकडं जात नाही. सगळा माल इथं आल्यानंतर ऑटोमॅटिक बाजारावर त्याचा परिणाम होतो. तर आमची अशी एक विनंती आहे का बा त्या लोकांनी तिथल्या जवळच्या मार्केटला माल न्यावा, त्यांची तिथं सोय असताना ते इथं येतात ना, त्याच्यामुळे इथल्या शेतकऱ्यांवर त्याचा परिणाम होतो.
तर राहिला मगाचा मुद्दा, ज्याप्रमाणे तरकारीचा आपण लिलाव पाहतो, जे बाजार पुकारतो पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, तसं टोमॅटोचं केलं तर फायदा काय आणि तोटा काय?
हा, फायदाच होणार, मी म्हणतो तोटा नाही होणार सर्वसामान्यांचा. पण आता इथं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही माझ्यासारख्याच्या चार व्यापाऱ्यांच्या ओळखी आहे, मग मी माझा माल गेल्या गेल्या लगेच संपतो, एखाद्याचा ओळखच नाही कुणाची बुवा, मग ते माल हिनवला जातो तिथं, मग तो पाचशे रुपयाचा माल अडीचशे रुपये त्याला देऊन जावं लागतं त्याला. त्याच्यामुळे ना बीट पद्धत झाली ना तर चार व्यापारी असतात, मग जो हाय लेवलनी जाईन त्या पद्धतीनं, आणि कोणत्याही शेतकऱ्याला थांबायची वेळ येणार नाही तेव्हा तो हा एक सारखी विक्री होईल.
एकसारखी मालाची विक्री पण होईल.
आणि आज कसं आहे, आज मी सकाळी पहाटे पाचला गेलोय, माझा माल माझी गाडी इथे त्याची नाही खपली, परंतु जो नऊ वाजता येतो त्याचा माल संपून जातो,
समजा गुणवत्ता कमी असेल तर बाजारभाव कमी.
पाच मिनिटात संपून जातो काहींचा मग असं.
पाच मिनिटात संपून जातो. मग जी गाडी नऊ तो जो पाच वाजता माणूस आलाय तो काय करतो, कंटाळून मग पन्नास रुपयाला नाही साठ रुपयाला देतो आणि मोकळा होतो माल, तो कंटाळलेला असतो ना, त्याच्यामुळे बीट पद्धत व्हावी.
तुम्ही या संदर्भात कधी मार्केट कमिटीशी बोलले?
नाही आत्यापर्यंत तर नाही बोलणं झालं, पण बोलायची वेळ येईल आता.
गावडे पाटील बोला ना. नमस्कार.
नमस्कार, काय बिझी आहे काय लय?
नाही नाही नाही, फोन चालू आहे व्यापाऱ्यांचे.
फोन एवढ्यासाठी केला होता, काल काय मार्केटची रेंज झाली होती?
हा हा. काल पाचशे रुपयापर्यंत गेलं, पाचशे साडेपाचशे.
आज मी मार्केटला टोमॅटो घेऊन आलो होतो.
हा.
पहिले गेल्या गेल्या अडीचशे रुपयाने टोमॅटो मागितली, तर म्हटलं कालचे रेट चांगले होते म्हणून म्हटलं बुवा थोडंसं हे करावं.
हा.
त्याच्यानंतर इतकी आवक वाढली हा की मार्केट फुल झालं.
हा, प्रचंड. हा.
आत्तापर्यंत थांबलो आणि शेवटी टोमॅटो पाठीमागे घेऊन आलो.
हा. हा.
तर आमची शेतकऱ्यांची अशी इच्छा आहे की आपण फ्लावर कोबी तरकारीचं जसं मार्केट करतो निलाव पद्धत, तसं तुम्ही तुमच्या मीटिंगमध्ये एकदा सभापतींना सांगा बुवा, शेतकऱ्यांचं असं मत म्हणणं आहे की निलाव पद्धत करावी.
बर बर बर. निलाव निलाव हा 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 हा. चालेल ना, नक्की. हो, चालेल ना.
त्याच्यामुळं काय होईल माहिती आहे का, ज्याच्या ओळखी त्यांचाच माल संपतो आणि सर्वसामान्यांचा माल संपत नाही.
हा हा. बरोबर आहे.
तेव्हा तुम्ही जरा मार्केटमध्ये फिरून पाहावं आणि सभापतींना फोन करून
हा.
आणि वेळेबद्दल सुद्धा आहे ना, आपण कोरोनामध्ये वेळेची बदल केली होती.
केली होती साडेआठचा टायमिंग केला होता.
हा, आता तो कोरोना संपलाय तर सकाळची वेळ नसावी. कारण त्याचं असं आहे का, आणल्या दिवशी तोडलेला माल रात्रीचा खराब होतो थोडासा, किंवा बुवा त्याच्यात उकल विकल. आता ह्या पावसाळी सीझन चालू झाले.
हो, बरोबर.
हा, तर परत संध्याकाळचा माल तो उकलला जातो. आता कालचीच आमची टोमॅटोची तोडली होती, त्याच्यामध्ये सकाळी त्या मालामध्ये आम्हाला थोडी उकल जाणवली, त्याच्यामुळं तो मार्केटला सुद्धा कमी भावाने खपला जातो.
बरोबर. हा हा हा.
तर ही एक आमची सूचना आहे की मार्केटची वेळ बदलावी आणि पहिल्यासारखी करावी.
पहिले आता साडेआठला आपण केला होता टायमिंग.
हा,
तर ते शेतकऱ्यांनी बरीच तक्रारी केल्या, परत म्हणले आम्हाला आहे तसंच पाहिजे, सकाळी मला आम्ही विकून लवकर जातो घरी निघून. बऱ्याच शेतकऱ्यांनी मग परत ते जसं तसंच चालू झालं कंटिन्यू. नाही ते साडेआठला नंतरच निलाव चालू व्हायचे कंटिन्यू.
नाही आता मी सकाळी पण मार्केटमध्ये हिंडलो ना, दोन चार शेतकऱ्यांशी चर्चा केल्या, तर त्यांचं असं म्हणणं होतं.
हा हा.
तर बुवा हा एक मुद्दा तुम्ही मीटिंगमध्ये विचाराधीन घ्यावा असं बुवा आमचं म्हणणं आहे.
नाही नाही, नक्की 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 ठेवू ना आपण. हे दोन मुद्दे ठेवतो मी साहेबांबरोबर, यांच्याबरोबर बोलून घेतो विषय आहे ना.
हो हो हो, साहेबांना सांगा लागलं तर शेतकऱ्यांचं असं असं म्हणणं आहे म्हणून. हा, चालेल, आभारी आहे, धन्यवाद.
हा, चालेल चालेल चालेल. थोडं आता काय झालंय, माल स्क्रॅच पडल्यामुळे जातोय. आता व्यापारींना फोन चालू आहे, सगळ्यांना बोलून घेतोय व्यापारी जास्तीत जास्त जेवढे येतील तेवढे.
अहो सकाळी साहेब गेले गेले ना अडीचशे रुपयाने मागितलेला माल नंतर फार पन्नास आणि साठ रुपयाने माल मागायला लागल्यावर येळणा केल्यासारखी झाली ना.
हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
मग शेवटी तो माल मी पाठीमागे घेऊन आलोय, म्हणलं आज उजून निवडून लागलं तर उद्या नेऊ, परंतु एवढ्या कमी ना आपल्याला परवडत नाही ना हो साहेब.
हा हा. नाही नाही, बरोबर.
सांगा ना, एकरी लाख दीड लाख रुपये भांडवल घालायचं आणि जर त्या टमाट्याचे जर लाखभर रुपये होत नसन तर काय त्याचा उपयोग नाही ना.
आता काय काय हम्म, नाही, येस येस, बरोबर आहे.
मग कष्ट जर शेतकऱ्याचे कष्टाचे पण मोबदला मिळत नसेल तर त्याचा फायदा नाही.
हम्म.
तर तेवढ्या सूचना आम्ही केलेल्या जरा विचाराधीन घ्यावा अशी आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे बुवा.
नक्की नक्की. हो, चालेल, नक्की नक्की.
धन्यवाद.
उद्या उद्या जरा बाजार वाढतील, कारण का माल आज पाऊस उघडले, जरा चांगला माल येईल उद्या.
येतो उद्या सकाळी, नाही खपल्यावर तुम्हाला फोन करतो.
हो, नक्की नक्की.
हा, आणि वाणी साहेबांचं हे चालू आहे बरं का समोर शूटिंग.
बरं बरं बरं, चालेल.
हा, तेव्हा आहे ना तुमचं नोंद घेतली जाईल, लक्षात ठेवा.
हो हो, चालेल.
उद्या सकाळी करतो फोन तुम्हाला.
हो हो, नक्की.
ओके, धन्यवाद, आभारी आहोत.
हो हो हो, चालेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या,
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.